आज शिवसेना महिला आघाडीतर्फे आणि स्वामी आपल्या ज्या संघटनेच्या माध्यमातून आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, संपर्क अभियान आणि महिला सक्षमीकरणाचं प्रशिक्षण केंद्र आज प्रशिक्षण शिबिर आज राबवण्यात आलं. एकंदरीत काय भावना असताल, काय सूचना असाल आणि पक्षश्रेष्ठी म्हणून आपण आपल्याला काय सूचना देण्यात आल्या आज?
आज शिवसेना महिला आघाडी तसेच स्वामिनी महिला फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने जो हा महिला सक्षमीकरण मेळावा तसेच प्रशिक्षण केंद्र हे आज हा कार्यक्रम आपण आयोजन केला होता. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आज स्वामिनी महिला प्रतिष्ठान गेली 10 वर्ष महिला सक्षमीकरणाचं काम आमच्या खोपोलीसारख्या शहरामध्ये चालू आहे आणि आत्ता शिवसेना महिला आघाडी आणि स्वामिनी महिला प्रतिष्ठान राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आलेल्या आपल्या लाडके मुख्यमंत्री योजना तसेच अनेक योजना आता आलेल्या आहेत. त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आम्ही त्या आमच्या महिला आघाडीला आणि आमच्या महिला वर्गाला सगळ्या त्या योजना आम्ही समजावून सांगत आहोत आणि हे काम आता आम्ही महिला आघाडी आणि स्वामिनी महिला प्रतिष्ठानतर्फे चालू केलेलं आहे.
एकंदरीत काय भावना असतील, काय सूचना असतील महिलांसाठी येत्या आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने?
महिला आघाडी आणि महिला सक्षमीकरण, महिलांना स्वामिनी महिला प्रतिष्ठानचं हे उद्दिष्ट आहे की प्रत्येक महिला ही स्वामिनी बनली पाहिजे. स्वामिनी म्हणजे स्वाभिमानी, स्वावलंबी आणि सक्षम. आज प्रत्येक महिला सक्षम करण्यासाठी आम्ही हे प्रयत्न चालू केलेले आहेत. त्यासाठी मुख्यमंत्री योजना ह्या सर्व योजना आम्हाला आता त्यांना सहकार्य करत आहे. आत्तापर्यंत कुठल्याही महाराष्ट्रामध्ये कुठलंही म्हणजे आयोजन हे महिलांसाठी नव्हतं, पण आता महिला वर्गासाठी अनेक अनेक स्कीम आलेल्या आहेत. मुख्यमंत्री लाडकी महिला ही 1500 रुपयाची स्कीम महिलांना मिळत आहे. त्या अनुषंगाने ते पैसे वाढीसाठी एक आपण स्वतःच्या पायावर उभं राहून व्यवसाय करण्यासाठी आम्ही त्यांना मार्गदर्शन करत आहोत की आलेले 1500 रुपये आपल्या साहेबांनी दिलेले 1500 रुपये 2000 कसे होतील हे ह्यातून सर्व महिलांना आम्ही समजावून सांगत आहोत. आणि आमचा उद्देश हा एकच आहे की महिला सक्षम झाली पाहिजे. आज आम्ही सक्षम आहोत तशा आमच्या सगळ्या महिला वर्ग, तळागाळातील महिला वर्ग सक्षम झाला पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
Off, off, off. एकंदरीत आमदार नंदकिशोर कोरवे यांच्या हात मजबूत करण्यासाठी एक भावना बोलून टाका. एक मिनिट घे, एक मिनिट रोल.
स्वामिनी महिला प्रतिष्ठानतर्फे आम्ही 10 वर्ष ही कामं करत आहोत. आत्तापर्यंत आमचं एकच लक्ष आहे की महिला सक्षम झाली पाहिजे. आमच्या संस्थेतर्फे आम्ही तेच काम करत होतो, पण आज आम्ही आमची संस्था एकच नाही आहे, तर आमदार आमचे सन्माननीय आमदार साहेब हे आमच्या सोबत आहेत. मग हे चांगलं नेतृत्व आमच्या सोबत आहे, तर कुठेही महिलांना त्या नेतृत्वामुळे आज कुठेही पाठीमागे पडणार नाही आणि महिला सक्षमीकरण होण्यास लवकरच सुरुवात होईल एवढं बोलते.
Thank you.